फेमस यूट्यूब
हा हा बस.
नांगस काय पोऱ्या लाईन मार, पालघरचा फेमस युट्यूब स्टार.
सा- सारिका के कसा तुला वाटला?
बेस वाटवला पण जरा.
हा. साक्षी, तुला कसा वाटला?
एक नंबर.
हा हा.
मला तुमचा डान्स एक नंबर वाटलेला आहे.
तू थापडीकडून बेस नाचलीस हो ना? तू तू कशी नाचलीस?
काय?
चुकले तू.
अजून नाचलीच आहे.
हा. अ, नाही, दूर आहे दिसत. पायल बेस बेस नाचली मस्त तू. हा हा ना. मयूर, काय तुला नाचून कसं वाटलं? काय कसा?
जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे.
हा.
मी रडका कोंबडे त्यांना विनंती करतो की त्यांना स्वागत करायचं त्यांचं.
Thank you, thank you.
तुम्ही भानगड हा शॉर्ट फिल्म पाहिल काय? पाहिल ना? तर आम्ही थोडीशी त्याची ऍक्टिंग करून दाखवतो.
ना मी पिंट्याचा बास नाही या ना आमची सुनस ती तिकडं होई सायली.
त्याच्या अजून दुसरा पार्ट यायचा आहे. तुम्ही तो नांगजास, तो पण जाम भारी होतेला आहे.
मस्त, माझा पण डेंजर मेड्याचाच रोल आहे.
अय डवर, काय रे करस? लवकर लवकर तयारी कर.
ओय.
पलाटावर वय करायचे हा, राबा करायचे हा, लवकर लवकर आटपाय लागते ना काय?
अ वाडगीन थांब ना, या जरा तोंड देतो एवढी की घाय घाय करीतेस.
हा तर लवकर तर.
हा.
चल.
चल.
यो पोरता अजून निजूनच आहे. मंगा तर निजू राहजस, पराटावर वय करायचं.
चल, ओके, रिटर्न कर.
आणि साधा वय करू.
हा. वैला लावला वेलुगा करान वेलुगा करान.
यो हुंडवर वय करायचे टाकू नका ना सांगायला लागला आहे.
ए वाडगीन, तुला नांगन ना मला प्यार जसा झाला.
मर तसाच नऊ वाजवतो.
ए, वाडगीन वाडगो नको सांगा अजून तर नवा हो.
ओय ना होतो, फार सारं जोर करून गेला आहे. मला तर फार बिवसा.
अ वाडगीन, त्याला बी येतोस काय? मी नव्याण्णव जणांना कुठणार आहे, तुला माणूस आहो डेंजर मेंढ्या. जा येऊन देस, कोणाला येत होते येऊन देस. यो कोणता नांगस काय येऊन देस. जय आदिवासी, जय जोहार, जिंदाबाद.
सायले,
काय रे पिंटू?
तू माझी लगीन करशील ना?
आया बाबांनी म्हणातील तर मी तर तयारच आहे.
ना आपल्याला नाही दिजल तर आपले पलून लगीन करू ना.
नको, पळून जाऊन तर गावातली माणसं आयला ना बाबाला हसतील, मग ती कोणची पोरी पळून गेली.
हम्म, त्या पण बरोबर आहे. आपले करता ना घरच्यांची मान खाली नाही गेली पाहिजे. Thank you. असा डायलॉग होता भानगडमधला. तर अ, तुम्ही बघितलं बघितलं असेल तर तुम्हाला अ, माहितीच असेल. आणि त्याचा दुसरा भाग पण लवकरच येतोय. भरभरून प्रेम द्या, सपोर्ट ठेवा. Thank you.